ग्रामीण भागात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना गणितासारख्या विषयात प्रावीण्य मिळावे यासाठी सेवानिवृत्त शिक्षक धडपड करत आहेत. सेवानिवृत्तीनंतरची धडपड विद्यार्थ्यांना फायद्याची ठरते, तर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी झोकून काम करण्याची ही शिक्षकी वृत्ती तर शिक्षकांना देखील धडा देणारी आहे. तरोडा येथे गाव खेड्यातल्या विद्यार्थ्यांना गेल्या चार वर्षांपासून कुठलाही मोबदला न घेता सेवानिवृत्त शिक्षक गणित गिरवतो आहे. पाहूयात या ध्येयवेड्या शिक्षकाच्या शिकवणीचा हा रिपोर्ट. ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना शिकवणी वर्ग मिळणे कठीणच आहे. गणितासारख्या विषयात जर का चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायचे असेल तर शिकवणी लावली पाहिजे असे बऱ्याचदा पालक आणि विद्यार्थ्यांना सांगितले जाते, पण गावातील विद्यार्थी महागड्या शिकवणीपासून लांबच राहतात. ज्यांना शिकवणी मिळत नाही किंवा आर्थिक बाजू कमकुवत असल्यानं शिकवणी वर्ग लावू शकत नाही अशा विद्यार्थ्यांना गणित शिकवण्याचा ध्यास ध्येयवेडा शिक्षकाने घेतलाय. सेवानिवृत्त झालेला शिक्षक निवृत्तीनंतर चार वर्षांपासून ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना विनामूल्य गणिताचे धडे देतोय. हे आहेत चार वर्षापूर्वी निवृत्त झालेले शिक्षक राजेंद्र मिरापूरकर. शाळेत विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील नात्यामुळे आधीपासूनच हा शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय राहिलाय. ग्रामीण भागातील शाळांमध्ये शिक्षक म्हणून सेवा देताना विद्यार्थ्यांना अतिरिक्त वर्ग घेत गणिताचा अभ्यासक्रम पूर्ण करायचा ही नित्यसेवा मिरापूरकर सर यांच्या हातून घडली आहे. आजही शिक्षकाकडून निवृत्तीनंतर तरोडा या गावात दहावीच्या विद्यार्थ्यांना गणिताचे धडे दिले जात आहे. यासाठी मिरापूरकर सर कुठलेही शुल्क आकारत नाहीये. नित्यनेमाने तरोडा या गावात पोहोचायचे आणि विद्यार्थ्यांना शिकवायचे हाच ध्यास या शिक्षकाचा आहे. उन्हाळ्यात सुद्धा सकाळच्या वेळेला स्वखर्चाने खेड्यावर येऊन मिरापूरकर सर हे विद्यार्थ्यांना मोफत शिकवणी वर्ग देत आहे आणि विद्यार्थ्यांचा सुद्धा दररोज उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. सावली, सास्ताबाद, तरोडा, मांडगाव या गावातून विद्यार्थी तरोडा येथील शाळेत पोहोचतात. ज्यांना गणित शिकायचं आहे असे विद्यार्थी वर्गात हजर असतात. मिरापूरकर सरांच्या शिकवणीने विद्यार्थी देखील समाधानी होतो. ग्रामीण भागातपैकी च्यापैकी गुण मिळवणारे विद्यार्थी राजेंद्र मिरापूरकर यांच्या वर्गातून उत्तीर्ण झाले आहे. त्याचाच परिणाम म्हणून विजय गोपाल, झडशी, अल्लीपूर, तरोडा येथील विद्यार्थ्यांच्या दहावीच्या गुणात देखील भर पडली आहे. विद्यार्थी शिक्षकांच्या हातून घडतो आहे याचा आनंद पालकांच्या चेहऱ्यावर झळकायचा. शिक्षकी पेशात आजच्या काळात असा शिक्षक मिळणे कठीणच आहे, पण मिरापूरकर यांच्याकडून जे विद्यार्थी घडतायत त्यांना मात्र यातून प्रेरणा मिळेल हे निश्चित. MAHANEWS सेवन करता सतीश काळे, वर्धा. नागपुर शहर में पहली बार स्वदेशी सिल्क फेस्टिवल, हैंडलूम हैंडीक्राफ्ट्स हाथमाग प्रदर्शनी एवं बिक्री दो हज़ार चौबीस छह जुलाई से सत्रह जुलाई दो हज़ार चौबीस। नागपुर वासियों के लिए राखी स्पेशल में बीस प्रतिशत तक की छूट। कलमकारी साड़ियाँ, बनारसी साड़ियाँ, dresses, fabric materials, accessories, books एवं फूड स्टॉल्स। पंद्रह से भी ज्यादा स्टॉल्स पर अनगिनत वैरायटी उपलब्ध। प्रदर्शनी का समय सुबह दस से रात नौ बजे तक। हमारा पता South Central Zone Cultural Centre, opposite M L A hostel, Civil Lines, Nagpur.